नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळीचे निबंध. चला तर मग सुरू करूया. ओळ क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. ओळ क्रमांक दोन, त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. ओळ क्रमांक तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एकोणऐंशी रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. ओळ क्रमांक चार, त्यांनी शालेय शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट सोसले. ओळ क्रमांक पाच, त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा या गुरुमंत्र दिला.
ओळ क्रमांक सहा, त्यांनी इसवी सन एकोणीसशे वीस मध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू ठेवले. ओळ क्रमांक सात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले. ओळ क्रमांक आठ, त्यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न रोजी अखेरचा श्वास घेतला. ओळ क्रमांक नऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारतात आंबेडकर जयंती तर पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते.
ओळ क्रमांक दहा. इसवी सन एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा सोपा निबंध आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.